प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
माणूस हा संवेदनशील प्राणी म्हणून ओळखला जातो. तो संवेदनशील असल्यामुळे त्याला परिवार असतो, नातलग असतात, मित्र परिवार असतात, सगळे सोयरे असतात. यांच्या भरोशावर, यांच्या विश्वासावर आणि त्यांच्या साथीने तो आपले जीवन जगत असतो. मात्र या मित्र परिवारातल्या, नात्यागोत्यातल्या आणि जवळच्या समजल्या जाणाऱ्या व्यक्तींकडून जेव्हा घात होतो तेव्हा सर्वस्व संपतं. एखाद्याच्या मनाविरुद्ध काम करणं, त्याचं मन दुखवणं एक वेळ समजलं जाऊ शकतं, मात्र एखाद्याचा जीवच घेणं ही माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. अशीच एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल तीन घटना अठ्ठेचाळीस तासात बुलढाणा जिल्ह्यात घडल्या आणि या तीन घटनेत चार जीवांना आपला प्राण गमवावा लागला. यातील एका जीवाने जीवनाचे सुंदर स्वरूपही पाहिलेलं नव्हतं. अंगावर शहारा आणणाऱ्या या घटनेबद्दल जाणून घेऊया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. संग्रामपूर इथं एक कुटुंब आनंदात, उत्साहात आपलं जीवन जगत होतं. त्या परिवारात अश्विनी गायकी ही चोवीस वर्षांची तरुणी, जिच्या पोटात नऊ महिन्यांचे बाळ होतं. गेल्या काही दिवसातच तिच्या ओंजळीत गोंडस बाळ येणार या कल्पनेनंच ती शहारली असावी. काही दिवसांनंतर घरात सुरू होणाऱ्या नव्या आवाजासाठी तिने अनेक स्वप्न पाहिली असावी. गर्भवतीपणाचे नऊ महिने एक बाई अत्यंत विलक्षण भावनेसोबत जगत असते आणि नवव्या महिन्यात तिला एका जीवाची आतुरता लागलेली असते. तिचा त्या बाळाशी एक आंतरिक संवाद सुरू झालेला असतो. अशामध्येच बापासारखा असणाऱ्या पासष्ट वर्षाच्या नारायण भिकाजी गायके याने सासरा सून म्हणजेच एक प्रकारच्या बाप लेकीच्या पवित्र नात्याला काळीमा फासून अक्षरशः कुऱ्हाडीने अश्विनीवर घाव केले. कुऱ्हाडीचे बसणारे घाव पाहून नातू समर्थ गायकी मध्ये आला असावा, पण आरोपीने त्याच्यावरही कुऱ्हाडीचे सपासप वार केले. या घटनेत आठ वर्षाचा समर्थ जागीच ठार झाला. जखमी झालेल्या अश्विनीला रुग्णालयात नेण्यात आलं. एकीकडे मुलासारख्या पुतण्या जागीच ठार झाला, तर प्रसूती चार दिवसांवर आलेली असताना प्रसूतीसाठी दवाखान्यात जाण्याऐवजी अश्विनी स्वतःचा आणि त्या बाळाचा जीव वाचवण्यासाठी रुग्णालयात संघर्ष करत होती. मात्र तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. आरोपी नारायण गायके याला पोलिसांनी अटक केली. पुढचा तपास सुरू आहे. मात्र आठ वर्षांचा समर्थ, चोवीस वर्षांची अश्विनी आणि नऊ महिन्यांचं तिचं गर्भातलं बाळ अत्यंत क्रूररित्या मारलं गेलं. ही घटना पचवायला अवघड असून या घटनेवर चर्चा सुरू असतानाच नांदुरा तालुक्यातील वडनेर येथे दुसरी घटना घडली. नवरा बायको हे आयुष्यभराचे साथीदार असतात. सगळं जग बाजूला गेलं, विरोधात उभं राहिलं तरी एक नवरा बायकोसोबत उभा असतो. ती बायको आपलं सर्वस्व नवऱ्यासाठी अर्पण करते. आपल्या आई वडिलांना सोडून नवऱ्याची सोबत देते.
त्याचे सुख दुःख आपल्याशी वाटून घेते. कोणत्याही संकट आलं तरी माझा नवरा सोबत आहे ही भावना तिला धीर देणारी असते. पण अशा वेळेस एक नवरा, सखा, मित्र असणाराच आपल्या बायकोचा खून करतो तेव्हा विश्वास ठेवायचा तरी कुणावर हा प्रश्न पडतो. ही घटना कानावर आल्यानंतर लगेच दुसरी घटना नागरिकांच्या कानावर येऊन धडकते. चिखली जालना रोडवरील अंचरवाडी परिसरात एका युवतीचा अर्धवट जळलेल्या अवस्थेत मृतदेह आढळतो. कुणी जाळलं असेल त्या युवतीला? असं काय झालं असेल ज्यामुळे त्या युवतीला जाळण्याचं धाडस केलं गेलं आणि कुणी केलं? या तीनही घटनेत आपल्याला एक बाब समान दिसून येते, ती म्हणजे आपण ज्याच्यावर विश्वास ठेवतो, ज्याच्यासाठी झुरतो, तीच माणसं दगा देतात, आपल्याला जीवनातून नाहीशी करतात. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वसामान्य संवेदनशील माणूस ह्या हत्या कधीही विसरणार नाही. ज्या पद्धतीने ह्या हत्या करण्यात आल्या त्या ऐकल्यानंतर कुणाचाही घास पोटात जाणार नाही. ही मानसिकता, हा विचार आणि ही क्रूरता समाजातून नाहीशी झाली पाहिजे आणि त्यासाठी आपल्यालाच पुढं आलं पाहिजे. कारण हा देश गांधींच्या नावानं ओळखला जातो, अहिंसेच्या नावानं ओळखला जातो. देशाची ही ओळख आपण कायम राखली पाहिजे.